गोविंदा गोविंदा. आज एक असा प्रकार बनवतो, ते वस्तू नाव सांगितल्यानंतर सगळ्यांच्या तोंडाला पाणी येतो आणि ते जे बनवतो ते सगळीकडे यूज केला जातो. म्हणजे पूजेला, घरी घरामध्ये जेवणामध्ये किंवा लग्नाच्या याच्यामध्ये कुठल्याही ठिकाणी हा प्रकार तयार होत रेडी असतो. पण मी आज तुम्हाला तयार करून दाखवतो ते 5 ते 10 मिनिटात तुम्ही कसं तयार करू शकतो. आणि बनवताना ती जी गोष्ट बनवतोय ती गोष्ट तुम्ही घरी सहजासहजी बनवू शकता अशी ती पदार्थ आहे. आणि तुम्ही कुठे तुम्हाला सकाळी कामाला जायचं, डब्याला न्यायचं तरी तुम्ही आवडीने नेऊ शकता. एका चपातीवर किंवा भाकरीवर पण तुम्ही आरामात खाऊ शकता. ते अशी वस्तू ती म्हणजे लोणचं. लोणचं म्हणजे एकदम फ्रेश बनवणार आहे. कच्चा आंबा आहे, जास्त याच्यामध्ये काहीच नाही, हे पण सर्व बाहेरून आणलेली वस्तूच आहे, घरात काही बनवलेलं नाही आहे. फक्त आपल्याला हाताने आपला करायचं तीच आपली एक वस्तू आहे आणि सोपी सुधी आहे आणि आरामात होणारी गोष्ट आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये हा तुमचा लोणचा तयार होतो. आणि लोणच्यामध्ये काय प्रकारे मी आता दाखवतो बघा. हे कच्चे आंबे, कच्चे आंबे मार्केटला भेटतात, बारीक कापायचे चौकट. त्याच्याबरोबर मी लसूण घेतलेले, लसूण मी सालेसहित घेतले बघा, सालं पण याला बरोबर आहे, है ना, चेचून घेतलेले आहेत. आणि हे आंबा जवळजवळ बरोबर अर्धा किलो आंबा आहे आणि हे पाव किलो लसूण आहे, अर्धा पाव लसूण आहे, अर्धा पाव लसूण आहे. त्याच्याबरोबर मी घेतले कढीपत्ता, मीठ,
राई,
राई, लाल मसाला आणि हळद. बाकी काही प्रकार नाही याच्यामध्ये, एक्स्ट्रा असं काही नाही, सोपं सुधी आहे. आणि ही गोष्ट मी बनवताना जास्त वेळ घेणार नाही, 5 ते 10 मिनिटात रेडी होणार आहे आणि तुम्ही इझिली घरात बनवू शकता. आणि फ्रेश लोणचं म्हटल्यानंतर कोणीही आवडीने ते खाणार. आणि लोणचं हा असा प्रकार आहे की कोणाच्याही तोंडाला पाणी सुटतो. आणि लोणचं एक प्रकारे असा प्रकार आहे की घरात एखादं जेवण तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही जेव्हा लोणचं मागतो ना तेव्हा समजायचं घरात कुठेतरी जेवण आवडलं नाही, मग लोणचाचा प्रकार तुम्हाला आवडतो तर लोणचं सर्वांना कव्हर करतो. तसं मी आज लोणचं बनवून देतो, कच्च्या आंब्याचं लोणचं आणि फ्रेश. मी सुरुवात करतो, पहिलं टाकतो तेल. तेलमध्ये जास्त नाही, हे जवळजवळ 3 चमच टाकतो छोटे, अंदाज म्हणजे टाकले पण माझ्या हिशोबाने 3 चमच आहेत. ओके,
ते हे टोप काढा.
बघा कढई ठेवले आणि तेल तापत ठेवलेले. तेलमध्ये टाकताना या 2-4 गोष्टीच टाकायच्या. टाकताना तुम्हाला दाखवतो, तसेच तुम्ही टाका सेम. पण याच्यामध्ये आहे की आंबा म्हणजे कच्चा आंबा आहे हा जास्त वेळ तुम्ही फ्राय करायचा नाही, तर तो कसा लूज पडणार, आंबटसर जास्त होणार आणि खायला मजा येईल. थोडासा कच्चा ठेवायचा आंबा आपल्याला, पूर्णपणे शिजवायचं नाहीये.
ओके, तर आपण पहिलं काय टाकणार?
तेल टाकलेले.
ओके, मग नंतर
थोडंसं गरम होऊ द्या.
हे आम्ही चेक करायला टाकतोय की तेल गरम झालंय की नाही.
ही आम्ही आता राई पण टाकली आहे चेक करायला, तेल गरम झाले की नाही. गाईज, फायनली तेल गरम झाले.
हे बघा, आता हा मी राई टाकतो, अख्खा राई आहे बघा.
येस.
लोणचं आलं म्हणजे राई पण आलं बरोबर. राई आले तुमची चव आली ऑटोमॅटिक. बघा कसा फरफरतो बघा आता. आहा आहा, लय भारी. बघा कसे राई उड्या मारतात, टाकू ना.
राई उडी मारते.
हां, त्याच्यामध्ये टाकलं कढीपत्ता.
आता
आहा, आला.
आता कढीपत्ता पण उडी मारणार.
हां, कढीपत्ता आला. आणि याच्यामध्ये टाकणार मी लसूण. लसूण अगोदर का टाकतो का लसूण शिजला पाहिजे व्यवस्थितपणे, पण तुम्हाला खाताना याचा आनंद वेगळा वाटतो लसूण टाकल्यानंतर. हे बघा, अख्खे लसूण आहे पण ते चेचून टाकले, साली सहित आहेत. हे बघा, हे चांगलं भाजणार मी लसूण परफेक्ट लाल येईपर्यंत भाजणार, किंवा लसूण थोडं कडक पण होतील. सोपी आहे, भाजीसारखं वाटेल तुम्हाला. तुम्ही एक वाटीभर खाल्लं तरी तुम्हाला त्रास होणार नाही. तुम्ही कधीही डब्याला घेऊन शकता, कुठे ऑफिसला जाल तरी तुम्ही डब्याला घेऊ शकता. आणि जेव्हा तुम्ही घेऊन जाल ना ऑफिसमध्ये, तुमच्याकडनं दुसरे लोक पण खायला मागणार, कारण अशी याची चव आहे. आणि हे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, महिनाभर खाऊ शकता, पण हे फ्रेश असतं. आपण जेव्हा दुकानातून आणतो ते आपण स्टोरेजवाला लोणचं असतो, ते भरपूर दिवसापूर्वीच असतं, पण हे तुम्ही फ्रेश बनवून घरी खाऊ शकता. बघा, शक्यतो कोणी कढीपत्ता टाकत नाही, पण मी कढीपत्ता टाकलेला आहे, याची चव वेगळी येते लोणच्यामध्ये. म्हणजे भाजीचा प्रकार पण केल्यासारखा होईल, त्याच्यामध्ये लसूण टाकलं त्याच्यामध्ये पण असा वेगळा आनंद येतो. आता हे लसूण एक 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून जाईल. लाल झाल्यानंतर समजून जायचं का मटण हे आपलं सॉरी लसूण शिजलेलं आहे. आणि लसूण जास्त वेळ का शिजवतो आपण, ते त्याच्यामध्ये क्रंचीपणा येतो, खायला तुम्हाला छान वाटणार, त्याचं कच्चा पण येणार नाही, शिजून जाईल बरोबर व्यवस्थितपणे.
माझे डॅड जेवण बनवतात ते. काय डॅडो, कसं वाटतं तुम्हाला?
लोणच्याची रेसिपी एकदम इझी होणार आहे. बघा, ऑलमोस्ट लाल झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी डायरेक्ट कच्चे कापलेले आंबे टाकतो. याच्यात मसाला अजून टाकले नाही. पहिला टाकले राई, कढीपत्ता आणि लसूण, हे 3 प्रकार टाकलेले आहेत.
राई.
लसूण थोडंसं लाल झालं, आपण कच्चे आंबे टाकले. हे बघा, हे कापलेले आंबे टाकले,
वाव,
हे कच्चे आंबे टाकले.
कच्चा आम.
त्याच्यामध्ये मी टाकले वरती हल्दी. बघा, हळदी दोन स्पून आहेत हा, टोटल 2 स्पून. आणि त्याच्यामध्ये टाकलेला हा लाल मसाला बघा, मी हा 2 स्पून टाकलेले आहे.
आपण 2 स्पून.
तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकू शकतो. आणि हे मीठ टाकतोय वरनं, मीठ जेवढं टाकेल तेवढं कमी त्याच्यामध्ये पण ठीक आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता.
अमेझिंग दिसते, अमेझिंग.
सोपी रेसिपी, एकदम सोपी रेसिपी. हे बघा,
आमचं लोणचं रेडी आहे.
लोणचं रेडी होत आलं, पण बघा मसाला पण जास्त जाळला नाही, मी वरती टाकला, कारण तेलामध्ये टाकलं असतं ना तर मसाला तुम्हाला जाळल्यासारखं वाटलं असतं, मग ते कडू पण आलं असता, तुम्हाला खाया व्यवस्थित जमलं नसतं.
मग आधी कच्चा कच्चा आम टाकायचं, मग नंतर त्याच्यावरती मसाला टाकायचा.
हां, तुम्हाला अजूनही सांगतोय, सोपी सोपी रेसिपी आहे, आरामात तुम्ही बनवू शकता. सगळ्या गोष्टी बाहेर भेटतात, लसूण बाहेर भेटतो तुमचे मसाले बाहेर भेटतात, कढीपत्ता बाहेर भेटतो. त्याच्यामध्ये आंबा तुम्हाला कच्चाही आज कुठल्याही सीझनला आली असतो, कच्चा आंबा टाकायचा आहे. आणि एवढं लक्षात ठेवायचं की जास्त शिजवायचं नाही, आंबा नरम होईल असं शिजवायचं नाही, थोडक्यात शिजवून याच्यात मसाला टाकले तर 5 मिनिटात बाहेर काढायचे.
ठीक आहे, चालेल.
हे बघा, झालं ऑलमोस्ट माझा मसाला टाकून सर्व झाल्यानंतर माझं लोणचं पण तयार झालं. हे बघा, हे काय भाजीसारखं तयार झालेलं आहे.
आता हे किती दिवस चालणार?
आता मी स्टॉक केलेले, मी हा 15 दिवस आरामात खाऊ शकतो, कारण श्रावण चालू असल्यामुळे उपासाच्या ताटामध्ये जेव्हा आपण जेव्हा जातो तेव्हा लोणचं येतो. पण तुम्ही लोणचं फ्रेश बनवा, सुंदर बनवा आणि उपासाच्या ताटामध्ये नक्कीच श्रावणामध्ये ट्राय करा. त्याच्यानंतर तुमच्याकडे सण येतात, गणपती वगैरे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बनवून देऊ शकता सगळ्यांना.
खाऊ शकतो.
हे ऑलमोस्ट झालं. ओके, आता मी गॅस बंद करतो, कारण मी हे आंबे कच्चे, अर्धे कच्चे ठेवलेले, जास्त शिजवलं नाही.
आता आपण गॅस बंद करणार ना?
जास्त शिजवलं तर आंबटपणा वाढणार याचा. गॅस बंद केलेले मी.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला मसाला पाहिजे, तिखट पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता. ही माझी लोणच्याची रेसिपी रेडी झाली. हे रेसिपी तुम्ही कुठेही यूज करू शकताय. हे तुम्ही उद्याच तयार करायचा प्रयत्न करा. सोपी आहे, जास्त दगदग नाही, कोणीही करू शकतो. त्याला कोणाला तुम्हाला विचारायची गरज नाही. जसं मी सामान टाकलं तसंच तुम्ही सामान टाका. बनवल्यानंतर खाऊन बघा, खाऊन झाल्यानंतर मला लाईक करा. जेवढं तुम्ही सबस्क्राईब करा, जेवढं लाईक करणार ना तेवढं तुम्हाला आयटम भेटणार.
सबस्क्राईब करा.
पण एवढं सर्व पद्धत इझी असणार. मी जेवढे जेवढे पद्धत दाखवणार सर्व इझी दाखवणार, मग तुम्ही आरामात घरी बनवू शकता. असं नाही की अरे मी यूट्यूबवरती बघू का काय, काय गरज नाही बघायचं. यूट्यूब म्हणजे मी चॅनल टाकले त्याच्यावरती बघा का, पण एकदम सोपं आहे, सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. तुम्हाला एक एक गोष्ट दर वीकला मी पास करणार, पण लाईक करायला विसरू नका. आज तुम्ही लाईक करणार, उद्या तुम्हाला अजून नवीन प्रकार भेटणार. Govinda Govinda, thank you so much.
Like, share, subscribe.
share,
आम्ही रोज सॅटर्डेला येऊ.
सॅटर्डेला नक्की ब्लॉग बघा आणि सगळ्या गोष्टी इझी बनवून दाखवणार, तुम्हीही बनवा, आरामात बनवू शकता आणि आरामात बसून चार चौघात तुम्ही खाऊ शकता आणि दुसऱ्याला देऊ पण शकता.
नक्की आमचा ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
Govind Govinda. Good.
Okay, bye.